नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये तुमचं स्वागत आहे. kashmir च्या पहलगाममध्ये दहशतवाद्यांनी केलेल्या हल्ल्यात सुमारे सव्वीस पर्यटकांचा मृत्यू झाला असून त्यामध्ये महाराष्ट्रातील सहा जणांचा समावेश आहे. या घटनेच्या निषेधार्थ mumbra अमृतनगर येथे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष यांच्या वतीने जोरदार आंदोलन करण्यात आले. या प्रसंगी आंदोलकांनी दहशतवाद्यांच्या निषेधात घोषणा दिल्या, तसेच दहशतवाद्यांच्या प्रतिकात्मक पुतळ्यास फाशी देखील दिली. राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या राष्ट्रीय कार्याध्यक्षा Marziya Shanu Pathan यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन पार पडले.
अठ्ठावीस लोकांची मृत्यू झाली आतंकवादी लोकांनी एवढी स्मूथली. कसं आहे की आता न्यूज मध्ये आपल्याला फक्त हेट बघायला भेटते की ह्या धर्माने असं केलं, तसं केलं, पण माझं फक्त एवढंच म्हणणं आहे की धर्म आणि terrorism च्या काहीच कनेक्शन नाही आहे. कारण की मागचे दहा वर्षापासून आपण किती मॉब लिंचिंगचे केस बघत आहे. तर हिंदुइझम आपल्याला मॉब लिंचिंग शिकवत नाहीये आणि इस्लाम आपल्याला कोणी बेकसूरची जान जान घ्यायला शिकवत नाहीये. तर धर्म आणि क्राईमच्या काही रिलिजन नाहीये. Criminal mindset is a psychopathic disorder. तर मला फक्त एवढंच सांगायचं आहे की कुठे आपण चुकलो आपल्याला बघावं लागेल की एवढी स्मूथली terrorist येऊन कशा हमला करून परत गेलं, सेफली गेलं आणि आता किती किती तास झालेले ते लोक सापडले सापडले गेले की नाही ते पण आपल्याला कळत नाही, माहित नाहीये. तर असे लोकांना घरात घुसून सबक शिकावं लागेल. नामर्द आपण म्हणजे असं, it's very inhuman and this is not a manly act. No religion teaches you that. तर मला फक्त एवढंच सांगायचं आहे की ज्या लोकांची जीव गेलाय त्यांना सहानुभूती आणि लवकरात लवकर terrorist ला पकडून एक एक्झाम्पल सेट करावं लागेल की परत आपल्या देशाला असे काहीच इन्सिडेंट फेस करावं करायचं नाही. हे सगळं आपल्याला कसं आहे की असे प्रकार प्रकारची स्टोरी आपल्याला बघायला बघायला भेटते, ऐकायला भेटते. कसं आहे की मला असं ऐकायला भेटलं की नाम विचारून गोळी मारली. तर कसं एक हसन अली, सय्यद हसन अली म्हणून, सय्यद हसन अली शाह नावाचा पण एक मुला होता, त्यांची पण मृत्यू झाली आहे. तर नाव विचारून गोळी मारली झाली झाली तर त्यांना कसं गोळी मारली ना, तो मुस्लिम होता. तर अशी प्रकार प्रकारची स्टोरीज आपल्याला ऐकायला भेटेल. एक विक्टिमची जे वाईफ होती तिने तर असं पण सांगितलं की खूप kashmir चे लोकल लोक लोकल लोकांनी बिस्मिल्ला बिस्मिल्ला करून तिची जान बचवली. तर प्रकार प्रकारची स्टोरी आपल्याला ऐकायला भेटते, पण आता स्टोरी ऐका ऐकण्याची वेळ नाहीये. आपल्याला terrorist लोकांना शोधून फाशी द्यावं लागेल. भाजपचा जे I T sale आहे ना, it's very भाजपचा I T sale खूप चांगलं काम करत आहे नेरेटिव्ह सेट करायला. जेव्हा ज्या लोकांना स्वतःचे लूप होल्स इग्नोर करायचे ना, तेव्हा ते लोक असे नॅरेटिव्ह सेट करत आहे. कसं आहे की आपल्याला आपले लूप होल्स बघायचे ना की कशा एवढं स्मूथली अटॅक कसं झालं एवढं स्मूथली. आणि ह्या लोकांना जे terrorist आहे, मला तर फक्त तेवढंच सांगायचं आहे की तुम्ही ज्यांच्या हातात गन्स नव्हती, इनोसंट लाईफला तुम्ही जाऊन गोली मारली. तुमच्या तुमच्या मनात हिंमत आहे ना, तर तुम्ही आमचे जे सोल्जर्स आहेत तिथे, इंडियन सोल्जर्स, त्यांच्या समोर जाऊन करा ना, त्यांच्या समोर जाऊन तुम्ही ऍक्टिंग करा ना, कसा तुम्हाला धूल चकवणार बघा. असेच प्रत्येक क्रिमिनलला फाशीवर गव्हर्नमेंटला घ्यावं आणि लवकरात लवकर लवकरात लवकर स्ट्रिक्ट ऍक्शन घ्यावं लागेल.